मेंढपाळ समाजाचे एक पोरग बिरोदेव, प्रयत्न करून सुद्धा माणसं यशस्वी होत नाही आणि त्या बिरोदेवला देवाना IPS, त्याच्या कष्टाला फळ आहे महाराज. अरे निकाल लागला तेव्हाही ते पोरग मेंढ्यांच्या मागे होत. पण त्या मुलाचं मला एक आवडलं, त्यांनी टेलिव्हिजनला येऊन सांगितलं, कृपया मीडियाने गैरसमज करू नका, पोरं आळशी होतील, अभ्यासाकडे दुर्लक्ष होतील. ते म्हटले, मी काही सतत मेंढ्यांच्या मागे जात नव्हतो, मी मेंढपाळाचा पोरगा जरूर आहे, माझ्या आईवडिलांनी अपार कष्ट केले, पण मी अपार परिश्रम अभ्यासात केले. एक महिना सुद्धा मला सातत्यानं मेंढ्यांच्या मागे कधी जाता आलं नाही. ते म्हटले, पोरं मेंढपाळाचं पोरगं जरूर IPS झालं, पण केवळ मेंढ्यांच्या मागे फिरून झालं नाही रे, प्रचंड अभ्यास करून झालं. ही शिकवलं त्या पोरानं या राज्याला, या समाजाला. श्रीमंतीत, गरमीत, गुरमीत रममाण होऊन केवळ मोटरसायकलीचा धिंगाणा, चोराळा, मोठमोठ्या सायलेन्सरचे आवाज, मोठ्या मोठ्या गाड्या घेऊन रात्री फेरफटका मारणाऱ्यांना ही मोठी जरब आहे. एका गरीब कुटुंबातलं पोरग IPS.